नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी आणि आपल्या स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तमनवडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित ता, असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी जत मध्ये आज सगळे आपल्या पुढे दिसत असलेले तालुक्यातीलच लोक आहेत कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांनाच आणायचं त्याला रोग लागले आज म्हणून आज विचारायचा वेळ आलाय आपण सर्व तालुक्यातले आहोत ना सर्व जतकरांचा विजायचो सर्व जतकरांचा आता गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे आमच्या वया एवढ्या जगदाप साहेबांचा राजकीय अनुभव आहे त्या बेचाळीस चाळीस पन्नास राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जाती राजकारण राज केलं नाही पण दोन हजार चोवीसच राजकारण आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चीन कोणाला मिळतय हात चीन फिक्स आहे तमर होण्याला तिकीट मिळतंय का ह्यावर होता चर्चा आता हे सगळं चर्चा बंद झालेला आहे हे चर्चा फक्त जातीवर आलेला आज म्हणून माझ्या लिंगाय समाजातील बहुसंख्या असलेल्या लिंगायत समाजाना समाजातील सर्व कार्यकर्त्यांना सर्व मतदारांना माझा एकच विनंती आहे आपण गेल्या अनेक वेळा जत तालुक्यातील धनगर दोन वेळा आमदार झाले त्यांच्या मागासवर्गीय समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत म्हणजे लिंगाय समाज मराठा समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण लिंगाय समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत सर्व समाजांना विनंती आहे बाकीच्या सर्व समाजाला विनंती आहे की या वेळेला लिंगायत नेता एक गंभीर नेता आपल्याला लिंगा समाजातून पुढे आलेला आहे सर्व सर्व समाजाना लिंगा समाजाच्या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा त्यातल्या हात जोडून विनंती आहे लिंगा समाजाला फक्त कारण लिंगायत मध्ये आपण लिंगायत मध्ये पंचम माळे वाणी तेली म्हणजे घडलं जातोय आपल्या आपल्या फूट पडणारे अनेक बाहेरचे हात आलेले आहेत त्यांना एकच विनंती आहे त्या बाहेरच्या इशारा आहे तुम्ही हे जे करताना ते चालणार नाही आणि काल उमदीमध्ये उद्योग मंत्री आलेला असताना लाईव्ह सभेमध्ये एका खोडसाळ पडळकरच्या कार्यकर्त्यांना तिथं लाईव्ह चॅटिंग मध्ये बोलताना लिंगाय समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले बंधून हे का होतास लिंगाय समाज काय वाटते त्यांना त्याच कमेंटमध्ये तुम्ही दुकानात चालवायचं चा, वाणी तुम्ही फक्त दुकानात चालवायचं चा, आमदार व्हायची हो तुमची लायकी नाही म्हटले म्हणून हे लिंगाय समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे त्या कमेंटचं फक्त वीस तारखेपर्यंत लक्ष ठेवा आणि त्या पडळकर नेते आमच्या लिंगाय समाजातले पडळकरांबरोबर गेलेत त्यांनी ते कमेंट वाचलेत का नाही आज मला अजून माहित नाही कारण कमेंट वाचले तर त्यांच्याबरोबर ते गेले नसते त्या मोठमोठ्या स्वतःला मोठ्या समाजाने नेत्यांना त्यांनी ते कमेंट वाचून तुम्ही जर लिंगाय समाजात असला तर तम्मनगोडा रोहित पाटील पाठिंबा तम्मनगोडाचा प्रचार करा लहान वाटत तर तुमच्या घरात तुम्ही पाहिजे लिंगायत असाल तर नंतर तुम्ही पळवकरांचा जोराचा प्रचार करा तुमचं काय नाव घेत अनेक नाव घेण्यासारखं त्याने काय नाही त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत आतापर्यंत निवडून आलेले नाहीत साध्या ग्रामपंचायत सदस्य झालेले नाहीत ते कारण त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पडळकरांच्या बाजूलाच असतो रोज फक्त सहीसाठी फाईल तयार असते विनय कोरे सावकार येत असताना त्यांचा फाईल तयार तयार असणार फक्त सही घ्यायचं त्यांच्या हॉटेल बिटेल त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं या आता इथून पुढे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं तमन तम्मनगौडून आपण निवडून द्यायचं भूमिपुत्र उमेदवार आपण निवडून देऊन सर्वांनी मोठ्या तमन तम्मनगौन निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय जय महाराष्ट्र आपल्या जेम एम न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा